लॉलीपॉप बाबूचे आणि ते फ्रूट आहे. अरे केरी केरी ती नाही खात ना, ते आहे पडले, ती खाल्लं तर लाल होतं ते डोळे येतात तिला.
हा हा, खायला सांगितले मला यांनी.
खा का ते खा खा. ताई पण येऊन गेली, आता बाबा आले आणि थोड्याने आई आणि बाबू येईल. बाबूला जरासा ताप आलेला, आता दवाखान्यात जाऊन आले ते लोक तिकडनं, तर आपण कंटिन्यू करू.
सफरचंद कापून खायचे. हे सफरचंद कापून दे ना.
सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे कुठे माहिती आहे? गणपती बाप्पाच्या मंदिरात टिटवाळ्याला दर चतुर्थीला जातो. आज मला सात आठ वर्ष झाले लॉकडाऊनचे, आता होऊन पाच वर्ष आहे आणि त्याच्या अगोदर तीन वर्ष, पाच आणि तीन आठ वर्ष झाले. त्याच्यामध्ये फक्त आईचं झाल्यावर ना एक वर्ष नव्हतं नव्हतं गेलो, बाकी त्या दिवशी तेव्हा जायचं. मग लग्न झालं परत जायला लागलो. हा छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोल जय. गुड बॉय. हा पहिला पण ताप आलता बिच्चूला आमच्या, पण आई आणि बाबांनी खूप मस्त सांभाळला.
सुटली.
सुटली काहीतरी बोलत ना, गेल्या टायमाला शुभमला गेला आलतो आम्ही आणि आता यो आम्हाला गेला आलाय नाही का?
आदरवाडी जेलमधनं ते नाही का ते आदरवाडी जेलच्या बाहेर घ्यायला येतात.
ते असं काहीतरी केलं.
शुभमने काहीतरी व्हिडिओ बनवता बोलाल तुम्ही, काय केला काय माच काहीतरी काय होतं ना बघा नवीन ट्रेंड चालू. बाबू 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 बाबू
काय
कोणी आणले?
चाचू काका चाचू
हे कोणी आणलं तुला? आणि त्या अगरबत्ती करतात मी काकाच्या इकडे असं म्हणजे जिथे स्पीकर असतो ना तिथे उभी राहिलेली होती आणि तोंड असं बसकडे होता.
ब्लॉग बघत बसलो आम्ही. इतके अनोखे नंबर आहे.
देतात ते पण कोण.
आम्ही आज ताई आली बघायला केला, त्यांना टीव्हीला ब्लॉग बघत बसलो. काय बाबू आज दिवाबत्ती पण केली मस्त की अगरबत्ती लावली देवीला. देवीला बोललो सर्व सुखात नीट होऊन दे, आणि देवीला बोललो सर्व ठीक होऊन दे. एसकी जशी गेली तशी रिटर्न घरी येईल मस्तपैकी. मग आपण परत पूजापाठ करूया. आता जरासं घर आवरला आणि थोडेसे कपडे पण ना बाथरूममध्ये होते, तर ते ते कसे माहिती का वल्ले होऊन खराब होतात ना, त्याच्यामुळे धुवून टाकले. माझेच कपडे होते अख्खे बघा. ए कैसा काम. आता जरासं आपली डाईट आहे ती खाऊया. आज बाहेरनंच आणले कारण टाईम कमी आहे म्हणून. आणि ते प्रोटीन शेक पण बनवलेलं आहे, प्रोटीन शेक पिऊ आणि मग जाऊया एस केकडे. आता आलतो ना घरी तर बोललं सर्व आवरलं आणि आता पटकन तिथं कोलगेट कोलगेट ब्रश परत पाण्याची बाटली आणि बाकीचे कपडे ते घेऊन जाऊया आपण. तसे तर हॉस्पिटलमध्ये कपडे भेटतात घालायला. काल रात्री ॲडमिट केलं ना आपण, म्हणजे आपलं दाखवायला गेलतो पण आपण पेशा एवढ्या कमी झाल्या आणि एवढा अशक्तपणा तरी दाखवत नव्हती. बोलो ही एवढी गप आहे, चेहरा मला समजतं जास्त ही आजारी पण दाखवत नाही. तिला माहिती ॲडमिट करेल तर बाबू कसा राम बाबू कसा लांब होईल ना. तर आईचा प्रेम तुम्हाला माहितीच आहे एक पोरापासून कसा असतो. तिला काय टेन्शन नको घेऊ, आम्ही सर्वजण आहे तुझ्यासोबत, तू लवकर रिकवर हो, माझं टेन्शन नको घेऊ, माझा खा पी ऐश कर, मजा कर. चला हम लोग इधर से भागने वाले भाई. इसके जरा बरं वाटतंय डे टूमध्येच म्हणजे डे थ्रीमध्ये आजचा दिवस राहू, उद्या बघू डिसाईड घेऊ, मस्त घरी जाऊ. बाकी नॉ रिपोर्ट सर्व नॉर्मल आले. अशक्तपणा, चक्कर, चक्करचं मेन प्रमाण जास्त वाढलं आहे. तर आता बघूया काय ते आजचा दिवस डॉक्टर काय म्हणतात मग आपल्याला समजेल. और ची गॅलरी असते ना, तर इकडनं आपल्याला न्यू रोड असं दिसला असतं, मग आपली गॅलरी त्या साईडला आहे आणि इकडं समोरच मंदिर आहे, त्या मंदिराच्या त्या साईडलाच आपला दवाखाना आहे. तर ते दवाखाना शिफ्ट आहे एस के. चहा घेऊन चाललो, तिला चहा प्यायचा, तबेला चहा. आणि त्या बाजूला ना हे खाडी आहे, गंधारी ब्रिज. व्ह्यू बघा न्यू रोडचा आमचा. हा गेट पण आहे आम्हाला, मागे गेला तो गेट. या गेटवरून आपण बाहेर आणि आतमध्ये जाऊ शकतो आपण. भेटायला बाबूला पण खाऊ आणलं आणि बघा फ्रूट आणले बरेच, चेरी वेरी लॉलीपॉप, व्हेज लॉलीपॉप बाबूचे आणि ते फ्रूट आहे. अरे केरी केरी ती नाही खात ना, ते आहे पडले, ती खाल्ले ते लाल होतं, ते डोळे येतात तिला.
हा हा, खायला सांगितले मला यांनी.
खा का ते खा खा. ताई पण येऊन गेली, आता बाबा आले आणि थोड्याने आई आणि बाबू येईल. बाबूला पण जरासा ताप आलेला, आता दवाखान्यात जाऊन आले ते लोक तिकडनं, तर आपण कंटिन्यू करू.
सफरचंद कापून खायचे. हे सफरचंद कापून देईल तर कापून खायचे पोर.
बरं दिसतं बाबा ना आता,
हम्म.
शर्ट टाईट झाला जरा. जिम चालू केली काय?
चिमणे पडे काय ते बोल.
हा बरं वाटतं शर्ट.
कापून घे बरोबर.
चेहरा बिरा बरोबर दिसतोय ना?
हा
चेहरा बरोबर वाटतोय ना केस वाढवून.
जेवण वाटतं ना आता बाबा, जेवण वाटतं बाबा.
जेवण करले ते. हे बघ, हे काय वन्या वली वय.
एवढे कशाला आणले?
ड्रॅगन ड्रॅगन बस झाले, एवढे कशाला आणले?
मी खातच नाही फळं.
हे बाबूसाठी पण.
मला फळं आवडत.
आता बाबू येईल, थांबा थोड्या वेळात. बोलो का बाबूला, बोलो ना बरं आवडतं बोलो. माई आले आणि मी चाललो आता, बाबा आई सर्व आले. चलो बाय बाय.
आम्ही आलो, तुम्ही चालले.
हमारा टाइम खलास हुआ अभी, तुम्हारा टाइम है, तुम लोग रुको अभी. टाटा बाबू, चालू जिमला.
दोन मिनिटं तरी थांबली ना खायची तर लक्ष देऊ नका, इथे बसलेली.
काय बोलायचं?
लगेच मला बघतो खा.
ब्लॉग ब्लॉग काढायचा ना.
खा. काय मोबाईल मी घेतलाच नाही दोन दिवस झाले.
तिचा मोबाईल पण माझ्याकडे आलता सेकंड जिममधून एकदा.
मला मोबाईल घ्यायलाच आवडत नाही, काय माहिती.
का ग बाबा, मी तुझ्याकडे ना तो एक ब्लॉग असेल प्रँकचा, तो टाकायचा का उद्या पहिले?
मगाशी पण मी एक दीड तास एकटीच होती. दीड तास मी एकटीच होती माहिती का मगाशी पण. मला असं वाटलंच नाही मोबाईल घ्यावा का नाही.
का तू काय संन्यास घेतलाय का?
नाही, बरं वाटतं विदाऊट मोबाईल.
मला असं वाटतंय.
तारक मेहता बघत.
तर गाईज आज आहे चतुर्थी आणि एवढा मस्त दिवस, गणपती बाप्पाचा शुक्रवार. आणि आत्ता मला डॉक्टर सकाळी सकाळी बोलले का आज एस केला सोडणार आहे घरी. ये तीन दिवसानंतर आमची बायको जाणार आहे फायनली घरी.
आता मला अजून एक टेन्शन आलं.
काय
कसं काढणार हे?
नाही कसं काढणार, जर टेन्शन आलं, पोरींचं टेन्शन अलगच असतं ग. बघू कसं कसं टेन्शन तुझं सुजलाय बघा का हात सुजलाय.
सुजलाय बघा ना पूर्ण.
आता ते जेवण आलं ते हॉटेल म्हणजे सॉरी हॉटेलमधनंच म्हणजे म्हणजे घरगुती जेवण दवाखान्यात येतो यांच्याकडे ना.
पोळी भाजी करतो मी.
आणि माझा तर उपास आहे, आज चतुर्थी आहे मोठीवाली.
आज जाऊ बा मंदिरात डायरेक्ट बाबूला घेऊन,
आज जाऊ मंदिरात एसकेला घेऊन डायरेक्ट इकडनं स्ट्रीट व्हायला.
शौर्यला पण घेऊन
छोडूला पण घेऊ
आणि तसंच जाऊ फिरायला.
आणि तसंच जाऊ फिरायला.
बाबू रात्री काय झालं?
बाबू रात्री काय आला?
काल रोजी वाजवली पूर्ण
काय आज आले कोणीतरी
बावळट हँडी पागल.
काही तर छोट्या म्हणणं असंच आपला म्हणजे ना आपण असं मागे मागे बोलायचं ना मम्मीच्या मम्मीच्या तुला ओरडायची सेम सेम बोलायचं. तुम्ही पण बोलायचं का असं घरामध्ये सेम सेम मागे मागे कॉपी. आवडीला काहीतरी आठवलं.
आईने ना तुम्हाला शिव्या घातल्या असतील ना, तुम्ही असं करत.
मारायलाच यायची लातला. रात्री कबुतराची जाळी निघलेली ना, हवा यायची ना बाजूची खटखट खटखट, एसके घाबरून उठलेली.
नाही हो, कबुतरची जाळी नाही नव्हती. पूर्ण हातांचा ठप्पा मारल्या एकदम जोरामध्ये. मला वाटलं की कोणती दरवाजा वाजवतोय, तर उठून बघते तर इथून आवाज आला. मी उठूनच पळाली.
कुठे पळाली
तुम्हाला आवाज दिला आधी उठतच नव्हते.
बघ ती जाळी वाजवली बघ, मी बांधून ठेवली रात्री. मग कसा आवाज नाही आला एकदा पण, नंतर आला आवाज. मग
एवढीशी जाळी एवढ्या जोरात वाजते.
हवा किती जोरात येते बा, मागे जंगल आहे अक्का.
ती म्हणजे साई अशी फ्लिपकार्ट नाही माझी.
सोरूच आहे बरं बाबूला तर झाला. फ्लिपकार्टवरनं कपडे मागवले. कोणचे कपडे मागवले इसके? सोरूला का तुला आहे? तर बाबूला भारी कपडे झाले.
चोरीला पण मोठा होईल मला.
काय पण मागवते ग तुझे, तुला मागवलेले.
हो मग माझं मॉल पण कोणची साईज आली.
आणि साईज कोणची आली? हे काय आलं? पॅन्ट कोणची आहे? हाफ शॉर्ट वाटतं. इथे आपल्याला घरी हे बघा तोंड होते साठी डबा घालायचे कपडे काढून आपले घालायचे. आणि आता एस के दिसतात तुम्हाला एकदम नीट. शुभम आलाय आणि झालं सर्व बिलिंग बिलिंग केलं आपण पटापट पटापट पटापट. आज सगळे सगळे प्रोसेसिंग झाली आणि मेडिक्लेम कॅन्सल झाला. एवढा बॅड लक. म्हणजे कॅशेस होता ना ते बंद, पण पंचेचाळीस दिवसांनी भेटेल. ठीक आहे चला, म्हणून मेडिक्लेम काढायचा कधी पण फॅमिलीचा. पण जितका मेडिक्लेम तेवढाच खर्च आला ग. म्हणजे वर्षाचे पैसे वाचले आपले. आता नेक्स्ट हे पैसे जेव्हा येईल ना रिटर्न आपल्याला मेडिक्लेमचे भरून टाकू परत. एसकेने एकच चांगला बोला, एसकेला एवढे फ्रूट आले म्हणजे एक आठवड्याचं डाईटचं काम झालं. चला आता घरी गपचूप.
घेतले सगळे.
ते माझं नाही थांबत.
काय खंबा घे जा.
हो थांबणार.
हा
हे एवढे कमी घेतले असं.
चल जा बोलले का का रा बोलले
हे चप्पल कुठे दुसरी आणि माझी.
ही सुटली.
सुटली काहीतरी बोलत ना. तेव्हा गेल्या टायमाला शुभमला गेला आलतो आम्ही आणि आता यो आम्हाला गेला आलाय <laughs> नाही का?
आदरवाडी विमल आदर ते नाही का ते आदरवाडीची घ्यायला येतात.
ते असं काहीतरी केलं.
शुभमने काहीतरी व्हिडिओ बनवता बोला तुम्ही काय केला काय माच काहीतरी काय होता ना बघा, नवीन ट्रेंड चालू होता तो नाही का, केली हवा काहीतरी वेगळंच काहीतरी बघ ब्लॉग मध्ये असेल त्या.
हा, आता काय ते बोललो कुठे
नाही आले पैसे केला कर दिले पैसे काहीतरी.
ते बाहेर रस्त्यावर बोलत होते बघ ना.
ते असं असं काहीतरी करायचं.
हा, आलो बर का होती मेडिक्लेम म्हणून.
नाही रे. आज वाघीण चालली घरी फायनली. आता आरती एस के ची मोठी वाली बघा, इथे आपली बिल्डिंग दिसली का? आता आम्ही हॉस्पिटलमध्ये निघलो आणि इथं घरी. चला बरं झालं, दोन तीन दिवस आराम केला एस के असा रिलॅक्स झाली जरा. चेहरा आता बघा दिसतो जरा बरं तरी वाटतं सलाईनने. रोज तुला घरी सलाईन लावत जाऊ का मी? डॉक्टर म्हणू का? हा का तुला याच्यानं ज्यूस पितो का? तुला चल कुठे गेला? आली बायको माझी चालत चालत घरी. आता पहिले भेटणार आहे पोराला.
आता घरी जाऊ आणि मस्त दिवाळीची कंदील बिंदील शॉपिंग करू उद्या.
आणि आम्ही चाललो टिटवायला. चतुर्थी एवढ्या भारी दिवशी आम्ही रिटर्न आलो. कम बॅक येस लवकर.
वाज बघ कसल्या परफ्यूमचा आहे.
परफ्यूमचा वास यायला लागला रे, याला खर्च केला वाटतं बिल्डिंग गेले. कुठं नाही तो एवढा भारी वास?
जरा परफ्यूमची आपली छपाई छोडली पाहिजे मागे. तुम्हाला ती पावडरचं परफ्यूम माहिती का? स्कूलला युनिफॉर्मला लावायचं.
King is back. Tick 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 tick.
बघतेस काय रागाचा.
पेशंट मग हसतच येईल का? रडत जाईल? रडत गेल तर हसत येईल ना. पेशंट हसत आलाय.
बघतेस काय रागाने बिल फाडले वाघाने.
<laughs> मग ते काय राग आला, मग ते काय रागाने बिल फाडलंय वाघानं.
वाघाचं बिल घालून आली का?
जय श्रीराम. बाबू दा बाबूने मलाच घातला. जय श्रीराम बोल बाबू. जय श्रीराम. ये के बाबू टीका लागला ना कपड्याला, खराब केला
कोणी कुठे?
तुम्ही. अरे बाबू मला काढून घातला गॉगल. आता आम्ही सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे कुठे माहिती आहे? गणपती बाप्पाच्या मंदिरात टिटवायला. दर चतुर्थीला जातो. आज मला सात आठ वर्ष झाले लॉकडाऊनच्या, आता होऊन पाच वर्ष आहे आणि त्याच्या अगोदर तीन वर्ष, पाच आणि तीन आठ वर्ष झाले. त्याच्यामध्ये फक्त आईचा झाल्यावर ना एक वर्ष नव्हतं नव्हतं गेलो, पण बाकी त्या दिवशी देवा जायचं. मग लग्न झालं परत जायला लागलो, मग पोरगा झाला, मग पोरासाठी. मग बाबू जय श्रीराम बोल.
बाबू जय श्रीराम बोल.
जय श्रीराम. आणि बोल राधे राधे बोल, राधे राधे बोल.
राधे राधे.
हा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोल. जय. Good boy. आता याला पण ताप आलता बिच्चूला, आमच्या पण आई आणि बाबांनी खूप मस्त सांभाळला.
किती दिवस नाही बसली तू गाडीत बाब?
गाईज लाईन विन लावायची असेल इसके तर इसके आता म्हणजे बरी झाली आपल्याला वाटते. थोडंसं अशक्त पण हसतोच पण ना. आता काय होईल, गणपती बाप्पाला आम्ही दर टायमाला जातो तर जायलाच पाहिजे ना बाबू. तर जाऊन येऊया आणि मग लगेच इतके येऊन आराम करायचा घरी, कामं पण नाही करायचे काय, मस्त रिलॅक्स. आणि आता परत मित्र
काम मी लगेच.
क्रीम टाकली पण
परत मित्र परत येणार आहेत. दोन दिवस आपण दवाखान्यामध्ये होतो. आम्ही ना जास्त कोणाला सांगितलंच नाही, सांगितलंच नाही कोणाला ऍडमिट आहे. मी बोललो मित्रांना जिममध्ये पण का काय एक सलाईन लावली आणि घेऊन आलो असं बोललो. जास्त म्हणजे कसं परत पेशंट म्हणजे एस के पण आराम पाहिजे, झोपायचा होता बिचारीला त्याच्यासाठी. आणि नंतर ना परत कसं तिकडे आलं कोण आणि ते डेंग्यूचे पेशंट लय होते, मग आपल्यामुळे रिक्स नको कोणाला, मच्छर चावला काय चावला तर. ना रे बाबू, बाबू इकडे बसला तू
आता मागून नाही पकडते ना.
दाडा आता ना दाडा ना दाडा ऑफ रोडिंग वाली गाडी चालवणार आहे, कुठून जाणार आहे माहिती मागू गाडी बघायला. ए बाबू कर हाय कर हाय कर. गेली गेली ना झुकझुक गाडी, किती मस्त गेलं. कोण आलं
मला भीती वाटते बाबा, पहिले चला पटकन.
हो गाडी चालते
अहो तू कशी झुकझुक गाडी बघितली?
अशी बघितली माझ्या अशी बघायची अशी बघितली
कशी करत होती बाबू गाडी ट्रेन?
गेली बघ किती गेली बाबा गाडी.
चला ना तुम्ही पटकन.
हो ना चाललं ना, काय भारी ना रोड बंद बंद
बाय बाय कर ट्रेनला, ट्रेनला बाय कर स्वरूप.
हा
अजून एक बघायची, अजून एक बघू आपण रस्त्याने दिसेलच आपल्या टेन्शन वगैरे. अजून बघू आपल्याला या रोडने हळूहळू घ्या.
आलो फायनल आहे, गर्दी आहे, मागूनच जाऊया. काय सुरू आरामात रे, बाहेर बोलतो रे, जाऊ इकडे ना इकडे जाऊ.
आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. ह्याला स्वरूप जय बाप्पा. स्वरूप लोक बरं करा.
कोण तुला स्वागत करेल आज पण सांग घालेल
एक काहीतरी नवस होतं ते आम्ही पूर्ण करायला आज पण सांगणार नाही, नंतर सांगतो आम्ही गाडीत बसलो आवाज येणार नाही म्हणून. चलो
काय बघ
तर मोदक घेतलेला आहे जय बाप्पासाठी. चल हा तिकडे जाऊ.
बाबू गोल्डचा आहे का? बाबू कुठे चालला? चल चल चल. आज लाईनीतला जाऊ बोललो, असंच टाइमपास. लवकर लवकर गेलं का वाटत नाही, बोललो एसकेला चल लाईनीत ना. सरू कुठे चालला रे? सर असं नको करू, मला मार खायला लागेल तुझ्यामुळे. गाईच आमचं नवस पण झालं पूर्ण आणि आम्ही मस्त जे बोललो ते पण झालं क्लिअर.
कुठे घेतली?
आणि आता आम्ही चाललोय कुठे माहिती का? कुठे?
घरी.
घरी. आणि बाबूने घेतली गाडी आज पण. गाडी रोज गाडी गाडी एक दोन दोन गाडी कंपल्सरी लागतातच बाबूला आमच्या. आता सवय झाली आमच्या शोरूला गाड्यांची. काय गाडी दाखव, कोणची गाडी घेतली आज?
दाखव गाडी, दाखव
गाडी दाखव कोणची कोणची गाडी घेतली?
मिलिटरी गाडी घेतली,
मिलिटरी.
मिलिटरी गाडी. आतमध्ये बाबू बसून जाणार.
चल आलो घरी, चल. आई बाबांकडे जायचं यायला, आपल्या विंग बाजूलाच आहे, तर आपण नंतर जाऊया घरी. परत दादा आणि मयुरी पण आली वरती, तर बाबूला भेटू पहिले. चला चल तुझी जी
ठीक आहे, हा घे. थांब थांब.
हा.
आता ते गेल्या आम्ही दुकान टाकलं ना, सगळं हे माझ्या आम्हाला माहित नाही.
बरं. डायरेक्ट हात फोडवायला शिकला आता.
बॉक्स आणले.
धर, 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 धर. ए
बाबू इकडे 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 बाबाकडे बाबाकडे पोट बाबाकडे पोट बाबू बाबाकडे पोट बाबाचे बाबाजी हा.
धर, बाबाकडे कर. हा, आता इथे बाबाच्या पुढे. इथे टाक, इथे, इथे.
सगळे सगळे बॉम्ब बॉम्ब मारून टाकले.
इकडे इकडे. काकाच्या पायावर.
काय काय काय
मलिंगा
आय.
पार फोडला.
आता गावाला अंगावर फोडायचे त्याला बुचकी व्हायची. ए, चिपकला.
कुठे?
नाही नाही काय काय नाही.
टाक, टाक.
टाक.
धर अजून एक काकाच्या पायावर.
नाही, फुसका, फुसका.
हा, इथे.
फटाके फोडतो का?
ओ मलिंगा.
जाऊ दे, जाऊ दे, गेला तो. त्याला बघ कसं समजतं, तो नाही वाजला.
हम्म.
शी
शी येतो. हा. जा. हे घे. हा घे. हा, थांब थांब.
ये.
ये बघ, ये बघ, ये बघ. हा.
आता ते गेल्या आम्ही दुकान टाकलं ना, सगळं हे माझ्या आम्हाला माहित नाही.
डायरेक्ट हात फोडवायला शिकला आता.
बॉक्स आणले.
धर, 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 धर. ए
बाबू इकडे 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 बाबाकडे बाबाकडे पोट बाबाकडे पोट बाबू बाबाकडे पोट बाबाचे बाबाजी हा.
धर, बाबाकडे कर. हा, आता इथे बाबाच्या पुढे. इथे टाक, इथे, इथे.
सगळे सगळे बॉम्ब बॉम्ब मारून टाकले.
इकडे इकडे. काकाच्या पायावर.
काय काय काय
मलिंगा
आय.
पार फोडला.
आता गावाला अंगावर फोडायचे त्याला बुचकी व्हायची. ए, चिपकला.
कुठे?
नाही नाही काय काय नाही.
टाक, टाक.
टाक.
धर अजून एक काकाच्या पायावर.
नाही, फुसका, फुसका.
हा, इथे.
फटाके फोडतो का?
ओ मलिंगा.
जाऊ दे, जाऊ दे, गेला तो. त्याला बघ कसं समजतं, तो नाही वाजला.
हम्म.
शी
शी येतो. हा.
बाबू इकडे बाबू इकडे बाबू बाबू इकडे.
काय आम्हाला
कोणी आणले?
काका.
कोणी आणलं तुला?
अभि दुबी आता घरी पण मयुरी दादा सर्व भेटून गेले त्याला. आणि बघा फ्रूट फ्रूट दादाने भरपूर बाबूला काय काय आणलेला. तर आता मी चाललो क्रिकेट खेळायला. तर बाबू मम्माला सांभाळा तू. आणि ना माझा मित्र त्याची बायको आहे आता इथे घरी, आणि तो मित्र पण आम्ही संकेताने मित्र चाललो क्रिकेट खेळायला. आणि ते वहिनी आणि बाबू असेल इकडे, तर तुम्ही मजा करा, पार्टी करू.
भाऊ आणि संकेत भाऊ तीन सिक्स मारले आणि एक सिक्स आता. आणि हो पाच, अरे यार पाच सिक्स दिले असते ओव्हरला. गोटू उगा तू पुढे आला हट. बाबा या केकवाला वर्सेस आणि केने केक केकवाले फॅन्स ओळखता केकचं दुकान एस एस बेकर आणि ते गोटू आहे. हे केने काय केने माहिती ना, बोट आपला एकदा फ्रॅक्चर झालाय. एकदा ना गोटूने असा बॉल मारला ना बिचाराचा बोटच फ्रॅक्चर झालता. आणि आता दोघंच आमने सामने परत. तो बघ परत वाचला. आई शपथ. केने केने पाय वाचला पाय. आता किती झाले? एकमेकांची फाईट चालू आहे फुल. बॉलर वर्सेस बॅटिंगमन. ओ बॉल आहे रे, बॉल आहे केने, बॉल आहे. अरे थ्रो बघितला का तुम्ही? ए कुठे लक्ष? ओ हो बघ रे कॅच आहे. आजच गोटू एक. <laughs> अरे रे चार आहे. संकेत ओव्हर टाकेल आता. बॉल आहे रे. <laughs> ये, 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 ये. ओ हो दोन रन. फिल्डिंग. तीन ओव्हर बेचाळीस. ले घाण ले घाण. संकेत संकेत तुला हलकेच घेतला, तीन सिक्स मारले. बोलतो फ्रायडे फ्रायडे बोलतो, आज फ्रायडेला आला बोलतो. हे दर्शन का बोलत माहिती का?